सध्या कांद्याच्या दरात मोठी घसरण होत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी विविध संघटनांसह शेतकरी आक्रमक होताना सुद्धा बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या या आक्रमकतेचा फटका नुकतेच मंत्री झालेल्या नितेश राणे यांना बसला आहे. मंत्री राणे हे काल NASHIK जिल्ह्यातील सटाणा तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी राणे उपस्थितांना संबोधित करत असताना एका शेतकऱ्याने त्यांना कांद्याची माळ घातल्याचा प्रकार घडला आहे. सटाणा तालुक्यातील चिराई गावात फिरत्या नारळाचा कार्यक्रम पार पडला. याच कार्यक्रमाला राणे यांनी हजेरी लावली असता त्यावेळी एका तरुण शेतकऱ्याने त्यांच्या गळ्यात कांद्याची माळ घातली. मात्र यावेळी व्यासपीठावर उपस्थित पोलिसांनी कांदा उत्पादक शेतकऱ्याला ताब्यात घेतले असता त्यांच्या समस्या ऐकून घेऊ असं मंत्री राणे यांनी सांगितलं. तसेच पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या त्या शेतकऱ्याचं नाव अजून अद्याप तसेच पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या शेतकऱ्याचं नाव अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान या शेतकऱ्याने कांद्याची माळ मंत्र्यांना घालून त्याने कांदा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या अडचणी याकडे राज्यातील आणि केंद्रातील सरकारचे लक्ष वेधले असून त्यात तो चांगला यशस्वी झाला आहे. तर दुसरीकडे एरवी आक्रमक आणि धार्मिक ध्रुवीकरणाची विधाने करणारे मंत्री राणे यावेळी मात्र स्तब्धच उभं राहिल्याचं दिसून सुद्धा आलेलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Satana.